नमस्कार मित्रांनो, महाराष्ट्र शासन निर्णय या यूट्यूब चॅनलमध्ये मी निलेश सर आपले सर्वांचे पुन्हा एकदा स्वागत करतो. मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपण महाराष्ट्र शासन वित्त विभाग यातर्फे आलेला एक अत्यंत महत्त्वाचा GR राज्य शासकीय अधिकारी तसेच कर्मचारी तसेच कार्यरत व सेवानिवृत्त अखिल भारतीय सेवेतील अधिकारी कर्मचारी यांच्यासाठी आलेला आहे. नेमकी GR शासन निर्णय हा काय तो सर्वच आपण जाणूनच घेणार आहोत. पण तत्पूर्वी जर का तुम्ही चॅनलवर नवीन असाल तर नक्कीच आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून घ्या, जेणेकरून नवीन नवीन व्हिडिओ तुमच्यापर्यंत पोहोचत राहतील. तर जराही वेळ न घालवता आपण व्हिडिओला सुरुवात करूया. संपूर्ण अपडेट काय आहे सर्वचे सर्व आपण जाणून घेऊयात. सन 2025 ते 26 करिता कार्यरत व सेवानिवृत्त राज्य शासकीय अधिकारी तसेच कर्मचारी आणि कार्यरत व सेवानिवृत्त अखिल भारतीय सेवेतील अधिकारी यांचे करिता वैद्यकीय प्रतिपूर्तीची विमा छत्र योजनेच्या नूतनीकरणाबाबत. म्हणजेच मित्रांनो, आपण या ठिकाणी पाहू शकता की सन 2025 ते 26 करिता कार्यरत व तसेच सेवानिवृत्त राज्य शासकीय अधिकारी तसेच कर्मचारी आणि त्याचबरोबर कार्यरत असलेले तसेच सेवानिवृत्त अखिल भारतीय सेवेतील अधिकारी यांच्याकरिता जी काही वैद्यकीय प्रतिपूर्तीसाठी जी काही विमा आहे तो विम्यामध्ये त्या विमा योजनेमध्ये सुधारणा करण्याबद्दलचा हा जो काय आहे तो अत्यंत महत्त्वाचा GR आहे. मित्रांनो, नेमकी सुधारणा ही काय करण्यात आलेली आहे ते सर्व आपण समोर पाहणार आहोत. आपण या ठिकाणी पाहू शकता की महाराष्ट्र शासन वित्त विभाग यातर्फे हा GR आला आहे. आपण या ठिकाणी शासन निर्णय क्रमांक पाहू शकता की शासन शुद्धीपत्रक क्रमांक संकीर्ण 2014/ प्रत क्रमांक 40/ भाग 2 कोशा प्रशासक 4 असा आहे. आपण या ठिकाणी पाहू शकता की या शासन निर्णयाचा दिनांक आहे 11 सप्टेंबर 2025, म्हणजे की आज आणि आत्ताच आलेला हा GR आहे आणि लगेच मी तुमच्यापर्यंत हा पोहोचत आहे. चला तर सविस्तर अपडेट आपण जाणून घेऊयात. शासन शुद्धीपत्रक सन 2025 ते 26 करिता कार्यरत सेवानिवृत्त राज्य शासकीय अधिकारी कर्मचारी आणि कार्यरत व सेवानिवृत्त अखिल भारतीय सेवेतील अधिकारी यांचेकरिता वैद्यकीय प्रतिपूर्तीची विमाछत्र योजनेच्या नूतनीकरणाबाबत उपरोक्त वाचा क्रमांक 12 येथील नमूद शासन निर्णय निर्गमित करण्यात आला आहे. तथापि प्रस्तुत शासन निर्णयातील परिच्छेद 5 मधील तक्ता क व ड मधील विमाछत्र रक्कम या रकान्यातील अनुक्रमांक 3 वरील विमाछत्र रक्कम अनावधाने 15 लाख ऐवजी 20 लाख नमूद करण्यात आले आहे. सबब प्रस्तुत शासन निर्णयातील सुधारित परिच्छेद 5 मध्ये पुढील प्रमाणे राहील. मित्रांनो, नेमकी काय सुधारणा केली आहे ती आपण पाहूयात. 18 ते 35 व 36 ते 45 वर्षे वय असलेले अधिकारी कर्मचाऱ्यांसाठी विमा हप्त्याचे GST सह दर खालील तक्ता क व ड मध्ये दर्शविण्यात येत आहे. मित्रांनो, क आणि ड मध्ये जे काही आपण आधी पाहणार आहोत ते आधीचे दर आहेत आणि नंतरून जे काही आपण पाहणार आहोत ते सुधारित दर असणार आहे. चला तर आपण सर्व प्रथम अगोदरचे दर पाहूयात.
मित्रांनो, या तक्त्यामध्ये आपण आधीचे दर पाहणार आहोत. यामध्ये 18 ते 35 वर्षे वयोगटातील कार्यरत अधिकारी तसेच कर्मचारी विम्याचे हप्त्याचे दर GST सहित. यामध्ये विमा छत्र रक्कम एकूण रक्कम 5 लाख, फक्त कर्मचारी स्वतः असताना विम्याचा हप्त्याचे रुपये 5 लाखसाठी 10,609 असा राहणार आहे. त्यानंतर 1+3 म्हणजेच की कर्मचारी, कर्मचाऱ्यांची पत्नी तसेच पती, त्यानंतर 2 अवलंबित मुले 25 वर्षे वयाच्या मर्यादेत विमाचा हप्ता या ठिकाणी असणार आहे 26,794. यानंतर विमा छत्र रक्कम एकूण 10 लाख यासाठी कर्मचारी स्वतः फक्त यासाठी जो काही हप्ता असणार आहे विम्याचा तो म्हणजे की 12,379 आणि तसेच कर्मचारी, कर्मचाऱ्यांची पत्नी तसेच पती, 2 अवलंबित मुले 25 वर्षे वयाच्या मर्यादेत यांचा हप्ता जो काही असणार आहे तो म्हणजे की 31,397. त्यानंतर विमा छत्र रक्कम एकूण 20 लाख यासाठी फक्त कर्मचाऱ्यांसाठी विम्याचा हप्ता जो काही असणार आहे तो म्हणजे की 14,972. त्यानंतर कर्मचारी तसेच कर्मचाऱ्यांची पती तसेच पत्नी, त्यानंतर 2 अवलंबित मुले 25 वर्षे वयाच्या मर्यादेत यासाठी जी काही एकूण रक्कम असणार आहे विम्याच्या हप्त्याची ती म्हणजे की 38,075. त्यानंतर विमा छत्र 25 लाख फक्त कर्मचारी स्वतः विम्याचा हप्ता 20,059 एवढा असणार आहे. त्यानंतर कर्मचारी, कर्मचाऱ्यांची पत्नी तसेच पती, 2 अवलंबित मुले 25 वर्षे वयाच्या मर्यादेत यांचा जो काही हप्ता असणार आहे तो म्हणजे की 51,252. चला तर मित्रांनो, यानंतरील तक्ता ड आपण समजून घेऊयात. मित्रांनो, व्हिडिओमध्ये समोर जाण्या अगोदर मी तुम्हाला सांगू इच्छितो की आपण हा जो काही GR हा पाहत आहोत याबद्दलची जी काही सविस्तर PDF आहे ती व्हिडिओच्या खाली डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये मी आपल्या टेलिग्राम चॅनलची लिंक ही दिली आहे, तेथून तुम्ही डाउनलोड हा करू शकता. चला तर पाहूयात तक्ता ड आधीची जी काही रक्कम होती ती आता पाहूयात. 46 ते 45 वर्षे वयोगटातील कार्यरत अधिकारी तसेच कर्मचाऱ्यांसाठी विम्याच्या हप्त्याचे दर GST सह यामध्ये विमा छत्र यासाठी एकूण रक्कम 5 लाख, फक्त कर्मचारी स्वतः यामध्ये विम्याचा हप्ता जो काही असणार आहे तो म्हणजे 16,401 असा असणार आहे. आणि कर्मचारी, कर्मचाऱ्यांची पत्नी तसेच पती यांच्यासाठी जो काही विम्याचा हप्ता असणार आहे तो म्हणजे की 36,641 असा असणार आहे. त्यानंतर विमा छत्र 10 लाख यामध्ये फक्त कर्मचारी स्वतः विम्याचा हप्ता जो काही असणार आहे तो म्हणजे की 19,271 असा असणार आहे. यामध्ये कर्मचारी तसेच कर्मचाऱ्यांची पती तसेच पत्नी यांचा विम्याचा हप्ता जो काही असणार आहे तो म्हणजे की 43,112 असा असणार आहे. त्यानंतर विमा छत्र 20 लाख यासाठी जो काही कर्मचारी स्वतः विम्याचा हप्ता जो काही असणार आहे तो म्हणजे की 23,423 असा असणार आहे. त्यानंतर कर्मचारी, कर्मचाऱ्यांची पत्नी तसेच पती यांचा विम्याचा हप्ता जो काही असणार आहे तो म्हणजे की 52,443 असा असणार आहे. त्यानंतर विमा छत्र रक्कम 25 लाख यासाठी फक्त कर्मचारी स्वतः यांचा विम्याचा हप्ता जो काही असणार आहे तो म्हणजे की 31,599 असा असणार आहे. त्यानंतर कर्मचारी, कर्मचाऱ्यांची पती तसेच पत्नी यांचा विम्याचा हप्ता जो काही असणार आहे तो म्हणजे की 70,871 असा असणार आहे. मित्रांनो, हे जे काही दर पाहिले आहेत हे आधीचे दर होते. आता यामध्ये सुधारणा करून जे नवीन दर करण्यात आलेले आहेत ते आता आपण समोर पाहूयात. त्याऐवजी आता 18 ते 35 व 36 ते 45 वर्षे असलेले अधिकारी कर्मचाऱ्यांसाठी विमा हप्त्याचे GST सह दर खालील तक्ता क व ड मध्ये दर्शविण्यात येत आहे. यामध्ये सर्वात पहिले जे काही आपण दर पाहणार आहोत ते म्हणजे की 18 ते 35 वर्षे वयोगटातील कार्यरत अधिकारी कर्मचाऱ्यांसाठी विमा हप्त्याचे दर GST सह. यामध्ये सर्वात पहिले जे काही विमा छत्र रक्कम जी काय आहे एकूण ती म्हणजे 5 लाख, त्यासाठी फक्त कर्मचारी स्वतः विम्याचा हप्ता 10,609 असा असणार आहे. त्यानंतर 1 ते 3 म्हणजेच की कर्मचारी, कर्मचाऱ्यांची पती पत्नी तसेच 2 अवलंबित मुले 25 वर्षे वयाच्या मर्यादेत विम्याचा हप्ता जो काही असणार आहे तो म्हणजे की 26,794 एवढा असणार आहे. त्यानंतर 10 लाख विमा छत्र रक्कम यासाठी 12,369 फक्त कर्मचाऱ्यांसाठी विमा हप्ता असणार आहे. त्यानंतर 31,397 हा जो काही हप्ता असणार आहे तो म्हणजे की कर्मचारी, कर्मचाऱ्यांची पती पत्नी, 2 अवलंबित मुले 25 वर्षे वयाच्या मर्यादेत विम्याचा हप्ता असणार आहे. यानंतर विमा छत्र एकूण रक्कम 15 लाख यासाठी फक्त कर्मचारी स्वतः विम्याचा हप्ता जो काही असणार आहे तो म्हणजे की 14,972 एवढा असणार आहे. त्यानंतर कर्मचारी, कर्मचाऱ्यांची पती पत्नी, 2 अवलंबित मुले 25 वर्षे वयाच्या मर्यादेत यांचा एकूण जो काही हप्ता असणार आहे तो म्हणजे की 38,075 एवढा हा असणार आहे. यानंतर 25 लाख विमा छत्र एकूण रक्कम फक्त कर्मचाऱ्यांसाठी विमा हप्ता रुपये 20,059 एवढा असणार आहे. त्यानंतर कर्मचारी, कर्मचाऱ्यांचे पती पत्नी, 2 अवलंबित मुले 25 वर्षे वयाच्या मर्यादेत यांचा विम्याचा हप्ता जो काही असणार आहे तो म्हणजे की 51,252 एवढा असणार आहे. चला तर मित्रांनो, यानंतरील अपडेट आपण पाहूयात. यानंतर 36 ते 45 वर्षे वयोगटातील कार्यरत अधिकारी कर्मचाऱ्यांसाठी विमा हप्त्याचे दर GST सह. यामध्ये विमा छत्र रक्कम एकूण रुपये 5 लाख फक्त कर्मचारी स्वतः विम्याचा हप्ता 16,401 असा असणार आहे. त्यानंतर 1+3 म्हणजेच की कर्मचारी, कर्मचाऱ्यांचे पती पत्नी विमा हप्ता रुपये एकूण जो काही असणार आहे तो म्हणजे 36,641 एवढा असणार आहे. त्यानंतर विमा छत्र रक्कम 10 लाख यासाठी फक्त कर्मचारी स्वतः विम्याचा हप्त्याचे रुपये ते म्हणजे की 19,271 एवढा असणार आहे. त्यानंतर कर्मचारी, कर्मचाऱ्यांची पती पत्नी यांसाठी जो काही विम्याचा हप्ता असणार आहे तो म्हणजे की 43,112 असा असणार आहे. त्यानंतर विमा छत्र रक्कम एकूण 15 लाख, फक्त कर्मचारी स्वतः त्यांच्यासाठी विम्याचा हप्ता 23,423 असा असणार आहे. त्यानंतर कर्मचारी, कर्मचाऱ्यांची पती पत्नी यांचा विम्याचा हप्ता जो काही असणार आहे तो म्हणजे की 52,443 एवढा असणार आहे. त्यानंतर विमा छत्र रक्कम 25 लाख, फक्त कर्मचारी स्वतः विम्याचा हप्ता रुपये 31,599 एवढा असणार आहे. त्यानंतर कर्मचारी, कर्मचाऱ्यांची पती पत्नी यांचा विम्याचा हप्ता जो काही असणार आहे तो म्हणजे की 70,871 एवढा असणार आहे. मित्रांनो, हे जे काही दर आहे GST सह हे सुधारित दर आहे, जे काही आपण क आणि ड दोन्हीमधील पाहिले आहे ते. चला तर यानंतरची आणखी अपडेट आपण जाणून घेऊयात. सदर शासन निर्णय शुद्धीपत्रक महाराष्ट्र शासनाच्या www.maharashtra.gov.in या संकेतस्थळावर उपलब्ध करण्यात आला असून त्याचा संगणक संकेतांक क्रमांक 202509111 21035 2405 असा आहे. म्हणजेच मित्रांनो, जर का तुम्हाला हा जो काही GR आहे, शासन निर्णय आहे, हा जर का डाउनलोड जर का करायचा असेल तर ही जी काही आपली महाराष्ट्र शासनाची ऑफिशियल वेबसाईट आहे यावर जाऊन तुम्ही हा संगणक संकेतांक टाकून डायरेक्टली हा GR download करू शकता. करायला जमला नाही तरी काही हरकत नाही. व्हिडिओच्या खाली डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये मी आपल्या टेलिग्राम चॅनलची लिंक ही दिली आहे, तिथून तुम्ही याबद्दलची सविस्तर अपडेट ही PDF ही डाउनलोड करू शकता. चला तर मित्रांनो, भेटूयात पुढच्या व्हिडिओमध्ये असंच एक नवीन अपडेटेड GR घेऊन. पण तत्पूर्वी जर का तुम्ही चॅनलवर नवीन असाल तर नक्कीच आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून घ्या, जेणेकरून नवीन नवीन व्हिडिओ तुमच्यापर्यंत पोहोचत राहतील. चला तर भेटूयात पुढच्या व्हिडिओमध्ये असाच एक नवीन अपडेटेड GR घेऊन. तोपर्यंत धन्यवाद.